नमस्कार. आज महर्षी वाल्मिकी विद्यालय वाल्हे या ठिकाणी आदर्श सामाजिक फाउंडेशन आणि तसंच नवदिशा फाउंडेशन यांच्या वतीने हे जे काही आज व्याख्यानाचं आयोजन केलेलं आहे त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. या ठिकाणी पालक शिक्षक सहविचार संघ तसेच महर्षी वाल्मिकी विद्यालयाचे सर्व अध्यापक, मुख्याध्यापक आणि इतर सर्व कर्मचारी यांनी या सगळ्या आयोजनामध्ये लक्ष घालून हा कार्यक्रम अतिशय उत्तम कसा होईल याची जी काही योजना केली आहे त्याबद्दल त्यांचंही सुरुवातीलाच मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सकाळी जेव्हा या कार्यक्रमासाठी विद्यालयात आलो त्यावेळेस जी काही एक प्रकारची शाळेतली चलबिचल चालू होती ती पाहून खूप आनंद वाटला. शाळेमध्ये या प्रकारची रचना असणं आणि वेगळ्या प्रकारचं एक वातावरण म्हणजे जे आम्ही अनुभवलं होतं ते खऱ्या अर्थाने पाहायला मिळालं. म्हणजे आपल्या मैदानावरचं मोठे खडे उचलणं किंवा जो काही कचरा आपणच केलेला असतो तो कचरा आवर्जून बाजूला डस्टबिनमध्ये नेऊन टाकणं असो, ही जी काही गोष्टी आहेत या सुरुवातीला आम्ही देखील शाळेमध्ये अनुभवलेल्या आहेत आणि ते पाहून खरं तर बरं वाटलं, कारण ही परंपरा कुठेतरी चालू राहिली पाहिजे. मी पुण्यावरून येताना रावसाहेब साहेब आमच्या सोबत होते, तर त्यांच्याशी बोलताना मी एक विषय त्यांना सांगितला. म्हटलं काल टीव्हीवरती मी एक जाहिरात पाहत होतो. जाहिरात कशाची होती? तर जाहिरात एका शाळेची होती आणि शाळा ही विद्येचं माहेरघर आहे. शाळेमध्ये आपण अनेक वेळा गोष्टी शिकतो. मग ही जाहिरात कोण करत होतं? तर पंजाबचे मुख्यमंत्री ते स्वतः शाळेची जाहिरात करत होते. आणि मग शाळेतल्या एक शिक्षिका येऊन सगळं दाखवत होतं की आमच्या वर्गामध्ये डिजिटल बोर्ड आहे, आमच्या वर्गामध्ये बेंच कसे आहेत, मग आमच्या शाळेमध्ये स्विमिंग पूल कसा आहे, असं वेगवेगळ्या प्रकारची रचना हे त्या जाहिरातीमध्ये दाखवत होते. आपल्याला ते पाहताना असं वेगळं वाटतं की अरे केवढी छान शाळा आहे ना. आणि मग सगळे विद्यार्थी, जसे आता तुम्ही काही लोक जॅकेट घालून आलात मुली, तसं जॅकेट घातलेल्या, कोट घातलेल्या मुली, कोट घातलेली मुलं, टाय लावलेली मुलं, अशी सगळी त्या शाळेमध्ये येताना दाखवलेली होती. तुम्ही म्हणाल की हे काही नवीन नाही चित्र, हे आता सगळीकडेच दिसतं की.
पण आपण बऱ्याचदा अनेक वेळा गोष्टींचं अनुकरण करत असतो आणि ते अनुकरण कुठल्या गोष्टीचं करतो तर त्याचं एक छोटंसं वर्णन खरं तर मी आता सांगितलं की आम्ही वरवरचं अनुकरण करतो. म्हणजे आम्ही पोशाख कसा छान घातलाय, आम्ही बूट किती छान निवडलेले आहेत आमच्या शाळेचे आणि आमचं इन्फ्रास्ट्रक्चर कसं छान आहे हे दाखवण्यामध्ये अनेक जण मशगूल झालेले दिसतात. मग खरा आत्मा कशातला आहे? शिक्षणामध्ये आपण काय शिकलं पाहिजे त्याचा विचार हा आपल्या भारतीय शिक्षण पद्धतीमध्ये सांगितलेला आहे आणि तो विचार खरं तर आज आपल्याला मी तुमच्या समोर काही गोष्टी मांडायचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे आम्ही बाह्यांग पाहतो तसं अंतरंग पाहायला शिकलं पाहिजे हे आम्हाला शाळेमध्ये शिकवलं जातं. मग या शाळेमध्ये असं अंतरंग काय आहे? मग ते आपल्याला वर्गामध्ये चार भिंतींमध्ये फक्त शिकायला मिळतं का, की खऱ्या अर्थाने आपण ज्यावेळेस बाहेर जातो त्यावेळेस अनेक गोष्टी शिकत असतो. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, या ठिकाणी ज्यावेळेस आलो त्यावेळेस सूर्य असा तळपत होता. तुम्ही पण बघितलं असेल की अरे आता आज काय खरं नाही आपलं, पण ढगांची पण कृपा आहे, जरा थोडंसं आपल्याला तळपतो ऊन त्याचा त्रास नाही होऊ देत आहे. म्हणजे ही कोणाची तरी कृपा आहे की आम्ही इथं बसणार आहोत, आम्हाला जरा थोडंसं छान सहाय्य होईल अशी काहीतरी योजना व्हावी आणि ती निसर्गाने केली आहे. रवींद्रनाथ टागोर असं म्हणायचे की निसर्गामध्ये खऱ्या अर्थाने शिक्षण होतं आणि म्हणून निसर्ग आम्ही ज्या परिसरामध्ये राहतो त्या परिसरामधला निसर्ग आम्हाला खूप काही शिकवत असतो, पण आम्ही त्याकडनं काय शिकायचं हेच विसरून गेलेलो आहोत. ते थोडीशी आठवण करून द्यायला खरं तर आज मी आलोय. आणि ज्या वयोगटामध्ये आता आपण आहोत तर ते वय कशाचं आहे, कुठल्या गोष्टीचं आहे, काय करायला पाहिजे असं पण थोडंसं मी काही आपल्या समोर मांडणार आहे. मला रावसाहेब म्हणाले की अहो कसं आहे, काही जण घेतील काही जण सोडून देतील. म्हणजे वरनं पाऊस पडतो, आता पावसाचे दिवस आहेत, आपल्याकडे कमी पडतो, पण पाणी पडतं आणि काही असंच वाहून जातं. काही ठिकाणी पाऊस झिरपतो आणि मग आम्हाला वर्षभर त्या पाण्याचा वापर शेतीसाठी करता येतो. आता जिथं झिरपा आहे त्या ठिकाणी पाणी मुरतं, त्या ठिकाणी चांगली शेती होते. आमच्या भागामध्ये अशी शेती काही प्रमाणात आपल्याकडे होते. आणि मग आमच्या शिक्षणामध्ये असा झिरपा काय आहे, कुठल्या गोष्टीचा आहे, तो आपण थोडासा समजून घेणार आहोत. पण त्याबरोबर जरा थोडंसं आपल्याला बाह्य परिस्थितीमध्ये काय चाललंय, आपल्या आजूबाजूला काय चाललंय याचा पण विचार करायला लागतो.
मी एक दोन प्रश्न विचारणार आहे बरं का तुम्हाला, आणि त्यावेळेस तुम्ही हात वरती करायचा आहे फक्त. माझा पहिला प्रश्न आहे, रोजचं वर्तमानपत्र तुमच्यापैकी किती विद्यार्थी वाचतात? जे वाचतात त्यांनी हात वरती करायचा. दुसरा प्रश्न, आपल्या शाळेमध्ये ग्रंथालय आहे, आम्ही ग्रंथालयामध्ये जाऊन पुस्तकं वाचतो, अशा विद्यार्थ्यांनी हात वरती करायचा. मला माहिती आहे की असं होणार आहे, आपण कोण कोण हात वरती करतोय याकडे पाहणार आहोत, कारण मी हा प्रश्न अनेक शाळांमध्ये विचारला. म्हणजे फक्त विद्यार्थ्यांनाच नाही तर शिक्षकांना पण विचारलाय, आणि मग शिक्षक पण त्यातले काही जण हात वरती करतात, आणि आता तुम्ही बघताच एकमेकाकडं. मग आजची परिस्थिती अशी आहे, शासनाला आता वाचनाचा एक महोत्सव करायला लागतोय. त्याचं कारणच आहे की आमचं वाचन हे कमी झालंय. मग हे वाचन वाढावं याच्यासाठी वाचन महोत्सव करावा लागतोय. आम्हाला पुस्तकांच्या मध्ये नेऊन जरा वाचा आता हे तुम्ही, असं सांगायला लागतंय. खरं तर रयत शिक्षण संस्थेची खूप मोठी परंपरा आहे. अण्णांनी खूप मोठं काम आपल्यासाठी करून ठेवलंय, जी शिक्षणाची गंगा ज्याला म्हणता येईल ती आपल्यापर्यंत आणून ठेवली आहे. आणि मग त्याची जर चव आम्ही चाखलीच नाही तर काय उपयोग? अजून एक प्रश्न विचारणार आहे. आता सध्या खेळाचं एक मोठं वातावरण जगभरात आपण ऐकायला मिळतं, पाहायला मिळतं. किती लोक ऑलिम्पिक मध्ये ज्यांनी पदकं मिळवली, अशी किती पदकं आज अखेर आपण मिळवली असं कुणाला सांगता येईल का? बघा, आज अखेर आपण किती पदकं मिळवली असं कुणाला सांगता येईल का? यासाठी मी जरा थोडेसे सुरुवातीचे प्रश्न विचारले होते की आपल्या आजूबाजूला जे घडतंय ते आपण समजून घेतलं पाहिजे, त्याकडे आपल्याला बारकाईनं लक्ष आपण ठेवलं पाहिजे. आणि या सगळ्याचा विचार हा आपण या थोड्या काही कालावधीमध्ये करायचा विचार हा जो काही आहे तो मी थोडासा मांडायचा प्रयत्न करीन. दुसरा एक प्रश्न किंवा थोडीशी साधाच आहे, तुमच्यापैकी किती लोकांना मोठं व्हावंसं वाटतं अशा मुलांनी हात वरती करा. तुमच्यापैकी किती लोकांना मोठं व्हावंसं वाटतं?
करा की हात वरती मग.
व्हेरी गुड, छान, आनंद वाटला बरं का.
खोटं नाही व्हायचं मला.
जे आता काही हात वरती नाही केले त्यांना असं वाटणार आहे की आम्ही आहोतच की मोठं, आता काय मोठं व्हायचंय. हात खाली करायला हरकत नाही बरं का. म्हणजे जे मोठी आता मुलं मुली आहेत त्यांना वाटतं आम्ही मोठे झालोच की, पण हे मोठं पण म्हणजे आम्ही फक्त वाढ झाली असं म्हणतो. मग आमच्यातला विकास पण झालाय का? आणि मग तो विकास हा कशातनं होतो हे आपल्याला थोडंसं समजून घ्यायचं आहे.
तुमच्यापैकी किती लोकांना पराक्रम करावा असं वाटतो, असा तुम्हाला प्रश्न पडलाय का? म्हणजे या ठिकाणी आता एका दादाचा सत्कार आपण केला की त्याने पोलीसमध्ये आता तो भरती झालाय, त्याची निवड झाली आहे, त्यासाठी त्याला काय बरं कष्ट करायला लागले असतील. तो खरं तर त्यांनी भीम पराक्रम केल्यासारखा आहे. कारण हजारो मुलं दिवस रात्र त्या सगळ्याची तयारी करत असतात आणि ती तयारी उत्तम झाली की त्यातनं निवड होते आणि अशा त्या सगळ्या निवड प्रक्रियेतनं जाऊन त्याची आज निवड झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर असं इतरांपेक्षा काहीतरी वेगळं कर्तृत्व हे आपण गाजवलं पाहिजे असंही आपल्या सगळ्यांना नक्की मनापासून वाटत असतं. पण हे करायचं काय, कसं करायचं हे आपल्याला माहीत नसतं. निसर्गामध्ये सगळेच जण आपण ज्यावेळेस जन्माला आलो तर त्यामध्ये आपली दिवस दिवस वाढ ही होतेच. पण आपण मनुष्य प्राणी आहोत, त्यामुळे आपला विकास हा खूप महत्वाचा आहे. मग हा विकास कशातनं होतो, कसा होतो याचा विचार हा आपल्याला करायला पाहिजे. या ठिकाणी परिसरामध्ये तुम्हाला झाडं दिसत असतील, त्यांना आपण पाणी घातलं की त्यांची वाढ होतच असते. त्यांची जी काही मुळं आहे ती खाली खाली खोल खोल जातात आणि वरच्या बाजूला आपल्याला झाड छान डेरेदार मोठं झालेलं पाहायला मिळतं. म्हणजे त्याला पाया, त्याचं मुळं ही घट्ट रोवायला लागतात, त्याच्यावरती त्याचं वरचं डौलदार रूप हे खरं अवलंबून असतं. म्हणजे मला जर मोठा पराक्रम गाजवायचा असेल तर मला आज माझी जी मुळं आहेत ती हळूहळू खोल न्यायला लागतील. म्हणजे ती कशातनं न्यायची त्याचा थोडासा विचार हा आपण नक्की करणार आहोत. त्यामुळे आजच्या या व्याख्यानाचं महत्व मला असं वाटतं की आपण सगळ्याच जण आता काही लहान मोठे वयाने असले तरी किशोर वयामध्ये आहोत आणि या किशोर वयामध्ये आपल्याला काहीतरी चांगले आदर्श आपल्या डोळ्यांसमोर असायला पाहिजे. काही जणांना असं वाटत असणार आहे की अरे काय हे, कशाला ठेवलं व्याख्यान, आणि दर तीन महिन्याला पण असतं, पण मग त्या व्याख्यानात आम्ही काय साधणार आहोत. मी जेव्हा शा आता मुख्याध्यापकांच्या कक्षामध्ये बसलो होतो त्यावेळेस मुख्याध्यापकांनी मला एक त्यांची फाईल दाखवली आणि त्या फाईलमध्ये अनेक गोष्टींचे फोटो होते, बातम्या होत्या, त्यात चांगल्या गोष्टी होत्या. म्हणजे आमच्या विद्यार्थ्यांनी कशात बरं यश मिळवलंय, आमच्या शाळेचा निकाल कसा लागलाय हे तर होतच, पण स्पर्धा परीक्षांमध्ये आमच्या विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक यश असं मिळवलंय, स्कॉलरशिप मिळवली, एन एम एम एस ची स्कॉलरशिप मिळवली आहे आणि सारथीची स्कॉलरशिप मिळवली आहे. अशा विविध प्रकारच्या शिष्यवृत्त्या आमच्या विद्यालयातले विद्यार्थी मिळवतात. असं यश हे आपल्यातले काही निवडक विद्यार्थी मिळवतात. का बरं इथं बसल्या सगळ्यांना शिष्यवृत्ती नाही मिळत?
म्हणजे त्याच्यासाठी काहीतरी आपल्याला वेगळी बौद्धिक कसरत करावी लागते. मग ही बौद्धिक कसरत करण्यासाठी आपल्या सगळ्यांना काहीतरी शारीरिक तंदुरुस्ती पण महत्वाची आहे. मग हे शारीरिक तंदुरुस्ती हा भाग जो आहे हा कसा येणार? फक्त आम्ही दोन वेळेचं जेवण केलं किंवा सकाळी आता आपण काहीतरी आता पोटात घातलंय की, पण मग तेवढं झालं म्हणजे आपली शारीरिक तंदुरुस्ती नाही राहत. त्याच्यासाठी आपल्याला रोजचा व्यायाम करायला लागतो. मग जो जसा शारीरिक आहे तसा बौद्धिक व्यायाम पण गरजेचा आहे. मग हे कसं करायचं तेही आपण थोडंसं आज बोलणार आहोत. आपल्या सगळ्यांच्या या इथल्या परिसरामध्ये अनेक छोटी छोटी बांध घातलेली धरणं अशी आपल्याला पाहायला मिळतात. मगाशी मी म्हणालो तसं पाऊस पडला की बऱ्याचदा वाहून जातो आणि मग हा पाऊस हा या छोट्या धरणांमध्ये जातो आणि तेही भरलं की मग पुढे वाहून जातं. आता गेल्या काही दिवसांमध्ये आपण पाहिलं असेल की खूप पाऊस झाला आणि मग काही ठिकाणची अशी छोटी छोटी धरणं त्या पाण्याच्या रेट्यामुळं वाहून गेली. आणि मग रे याच्यामुळं काय झालं, याच्यामुळं अनेक ठिकाणी नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. आता परिस्थितीचा रेटाच असा आहे की ज्यामुळं आमचं नुकसान होतंय, त्याकडं कोण बघणार? मला आता आपल्यातले एक सदस्य मला म्हणाले की अहो ते मुलांना काय करायचं हे कळत नाही हो, ते पण जरा थोडंसं आपण बोलूयात का? बघा बरं का, रोख असा वेगळा होता की आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काहीतरी दृश्य पाहण्यासाठीचं यंत्र आहे, प्रत्येकाच्या खिशात आता इथे मोठ्या लोकांच्या आहे. पण मग आम्ही ते वापरतो कशासाठी, मुलं वापरतात कशासाठी, त्याचा काय वापर करायला पाहिजे याचा विचार आपण करणं गरजेचं आहे. नाहीतर हा रेटा आहे साधन आम्ही वापरू, परंतु आम्हाला त्यातनं काही अभ्यास करता येईल का, आम्हाला त्यातनं चांगल्या गोष्टी काही घेता येतील का, हा विचारच मुळात आमचा विसरून जाईल. आणि मग आम्ही फक्त वरवर दिसणारे ज्या काही गोष्टी आहे त्याकडेच फक्त लक्ष आमचं राहील. या ठिकाणी आपण प्रत्येक जण, प्रत्येक विद्यार्थी या ठिकाणी बसलेला जो आहे त्या प्रत्येकामध्ये ईश्वराचा अंश आहे. आपल्या इथे वाल्मिकींचं मंदिर आहे. आपल्या सगळ्यांना तो इतिहास मी काही सांगणार नाहीये, पण आपल्याला ते माहिती आहे की वाल्याचा वाल्मिकी कसा झाला.
त्याच्यासाठी त्याला तप करायला लागलं. मग हे तप करायचं वय आपलं आहे, पण मग त्यांनी पूर्वीच्या काळी एका ठिकाणी बसून केलं, आता आपल्याला तसं करून चालणार नाही, कारण आपण सर्वजण आता एकविसाव्या शतकामध्ये आहोत. थोडंसं आधीच्या काळामध्ये गेलो तर छत्रपती शिवरायांच्या सगळ्या या पावनभूमीमध्ये आपण राहतो, जवळच पुरंदर किल्ला आहे. आणि मग त्यावेळेस शिवरायांनी जो विचार केला असेल तोच विचार आज आम्ही करायचा का? म्हणजे त्यावेळेस शिवरायांना तलवार चालवायला लागली, मग तसंच आता आम्ही तलवार चालवायची आहे का हो? तर आपण हळूहळू बदलायला लागलो, आपल्यामध्ये अनेक चांगले बदल होत गेले. म्हणजे मला काय शिकायला पाहिजे, कुठल्या गोष्टी आत्मसात करायला पाहिजे, त्याचा विचार हा आपल्याला करण्याची गरज आहे असं मला वाटतं. विवेकानंदांनी एका ठिकाणी असं म्हटलं होतं की मनुष्यातलं पूर्णत्वाचं प्रगटीकरण म्हणजे शिक्षण. बघा, आपल्यामध्ये जे आहे त्याचं प्रगटीकरण करणं, मग ही संधी आम्हाला शाळेच्या वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून मिळत असते. तुम्ही जर मुख्याध्यापकांच्या कक्षात गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की तिथे खूप सारे उपक्रमांची यादी दिलेली आहे. मला असं वाटतं की त्या उपक्रमांमधनं आपल्याला व्यक्त होण्याची संधी मिळते. ज्यावेळेस आपण त्या सगळ्या उपक्रमामध्ये सहभागी होऊ, त्यातनं आपल्यामध्ये काय दडलेलं आहे याचा शोध हा आपल्याला घेता येऊ शकेल. मला असं वाटतं की आम्ही याच्याकडे जरा थोडंसं डोळं उघडे ठेवून पाहण्याची गरज आहे. आम्ही एक गीत गेली आता वीस एक वर्षापूर्वी तयार केलं आमच्या कार्यकर्त्यांनी, त्याचे बोल असेल, डोळे उघडे ठेवून बघा गड्यांनो, झापड लावू नका. आता जे जे दिसते ते असेच का आहे, उलगडण्याला शिका. म्हणजे हे का बरं असं आहे हे आम्हाला समजून घ्यायला पाहिजे. नाहीतर आम्ही रोज शाळेमध्ये येणार आणि जे काही आपले शिक्षक शिकवतील वर्गामध्ये तेवढं फक्त ऐकणार आणि पुन्हा जाणार. जो काही वेळ आपल्याला शाळेमध्ये उपलब्ध असतो त्याच्यामध्ये अधिकाधिक आपण माहिती, ज्ञान मिळवण्यासाठी प्रयत्न करत असतो. आपले शिक्षक त्यासाठी धडपड करत असतात की यांना काय बरं दिलं पाहिजे, कुठली कौशल्य शिकवली पाहिजे, त्याच्यासाठी आपले शिक्षक देखील खूप आटापिटा करतात. वेगवेगळ्या प्रकारचा अभ्यास ते स्वतः करतात आणि तुमच्यापर्यंत पोहोचवतात. पण आम्ही तो कसा घेतो ते फार महत्वाचं आहे.
मग तो आम्हाला जर पुढच्या वीस, पन्नास, शंभर वर्षामध्ये जे काही कर्तृत्व गाजवायचं असेल, ते भांडं जे आहे, ते शरीर आहे, ते जे काही आपलं मेंदू आहे, तो आम्हाला जास्तीत जास्त चांगला घडवायला लागणार आहे. आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी आपण जी विद्या ग्रहण करतो ती विद्या मला खऱ्या अर्थाने पुढच्या काळामध्ये मला कुठे जायचं आहे तो मार्ग दाखवणार आहे. त्याच्यामुळं मला ती विद्या ग्रहण करायची आहे आणि ती ग्रहण करण्याची माझी क्षमता ही कशी चांगली होईल, कशी वाढेल. मग जशी बौद्धिक आहे तशी शारीरिक आहे, मानसिक आहे आणि सामाजिक आणि आध्यात्मिक पण आहे. या ठिकाणी आपल्याला आज या कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्या गटाचं मला खरंच कौतुक वाटतं की त्यांची एकोणनव्वद सालची दहावीची तुकडी ही एकत्र येते आणि मग असं वाटतं की अरे आपण आपल्या शाळेसाठी काहीतरी करायला पाहिजे. असा संघ तयार होतो, असा गट तयार होतो आणि त्यातनं काही चांगली कामं ही उभी राहतात. बघा की व्यक्तिगत कर्तृत्व हे प्रत्येकच जण वेगवेगळ्या क्षेत्रात गाजवतच असतो. नीरज चोप्राने कांस्य सिल्वर मेडल मिळवलं आणि विनेशला काय पदकाच्या पर्यंत गेली आणि तिला नाही कुस्ती लढू दिली. पण मग आता काय झालं बरं म्हणजे, आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला पुन्हा हॉकीच्या टीमने छान मेडल मिळवून दिलं, पण मग ते काय आज केलंय का? त्यांनी अगदी एकोणावीसशे सव्वीस पासनं त्याच्या आधी जे काही सामने व्हायचे तिथपासनची परंपरा आहे. बघा परंपरा, मग आमच्या या शाळेची पण काहीतरी परंपरा आहे. या ठिकाणावरनं असे काही कर्तृत्ववान विद्यार्थी हे तयार झालेत आणि या शाळेसाठी, या समाजासाठी काहीतरी मी देणं लागतो. असं देणं म्हणजे काय, तर ते आम्ही वेगवेगळ्या उपक्रमांमधनं या ठिकाणी द्यायचा प्रयत्न करतो. ती व्याख्यानं असोत किंवा या ठिकाणी काही भौतिक सुविधा असतील त्यासाठीचं देणं असो. म्हणजे जसं मी एखाद्या कुटुंबामध्ये जन्म घेतो, मग ते कुटुंब हळूहळू विस्तारत जातं, मग माझ्या परिसर जो आहे त्याच्यामध्ये विस्तारतं, समाजामध्ये विस्तारतं आणि मग हळूहळू माझं राष्ट्र इथपर्यंत आपण जातो. मग त्या कक्षा हा आपल्या विस्तारत जातात. खरं तर आपल्याला तसं करायचं आहे आणि असं मोठं व्हायचं म्हणजे मला राष्ट्रासाठी काम करायचं, देशासाठी काम करायचं, असा निश्चय करायचा. पण मग हा निश्चय हा असा एकदम होत नाही. आज ठरवलं चला आता मी राष्ट्रासाठी काम करणार आणि मग करायला लागलो.
असं एकदम होत नाही. मग त्यासाठी मला छोटे छोटे संकल्प करायला लागतात. मग हे संकल्प म्हणजे काय बरं, काय करणार आम्ही? म्हणजे या ठिकाणी आपण ज्यावेळेस सकाळी बघा शाळेत तुम्ही यायला जी काही तयारी केली असेल तर आपण उठल्यानंतर कदाचित आपल्या कपड्यांची घडी घालून ठेवली असेल, आपल्याला शाळेमध्ये जाण्याचा गणवेश तो इस्त्री प्रेस करून ठेवला असेल, दप्तर भरून ठेवलं असेल. तुम्ही तुमचं तुमची तयारी अशी करून तुम्ही शाळेमध्ये कोणी सायकलवर कोणी पायी असं तुम्ही या ठिकाणी शाळेमध्ये आलात. आता जे काही गोष्टी तुम्ही स्वतः केल्या त्याला आपण म्हणूया स्वावलंबन. तुम्हाला आंघोळ कोणी आता घातली नसणार आहे मला खात्री आहे, कारण लहानपणी आपण आंघोळ आपल्याला घातली आपल्या आई वडिलांनी, पण आता आपण मोठे झालो, त्यामुळं आपल्यामध्ये असं स्वावलंबन हे यायला लागलंय. पण मग हे मी मग फक्त माझ्या आवरण्यापुरतं ठेवायचं का? मग जरा अजून त्याच्या पुढचं स्वावलंबन पण यायला पाहिजे. आम्ही विद्यार्थ्यांना असं सांगतो की वर्गामध्ये शिक्षकांनी जे शिकवलंय त्याचा दिलेला गृहपाठ जो आहे तो गृहपाठ आपण न पाहता करा. आम्ही गृहपाठ कसा करतो जरा थोडंसं आठवा, मग तुमच्या लक्षात येईल की आम्ही गृहपाठ करताना कशातनं बरं उतरवून काढतो. पुस्तकातनं उत्तरं लिहितो, गायडातनं लिहितो, कुणाच तरी वही घेतो आणि त्यातनं लिहितो. न पाहता मी प्रश्नांची उत्तरं लिहिली आणि गृहपाठ पूर्ण केला असं कोणी विद्यार्थी असेल तर मला जरा सांगायला म्हणजे आवडेल, असं कोण असेल जरा समजून घ्यायला. मला माहिती आहे की ही प्रक्रिया जी आहे ही अजून घडलेली नाहीये. मला इथं त्याचं कौतुक किंवा सत्कारच करायला आवडलं असतं, कारण मी सत्कारासाठी काही पुस्तकं पण आणली आहेत. पण असं कोणीतरी मला इथे सापडेल, मी काही प्रश्न मध्ये मध्ये विचारणार आहे आणि त्याला मी समोर येण्याची संधी पण देणार आहे. बघा, अजून एक प्रश्न विचारतो. आपल्या शाळेमध्ये सगळ्यात हुशार किंवा बुद्धिमान असा विद्यार्थी विद्यार्थिनी कोण आहे बरं? बघा, प्रत्येक जण इकडे तिकडे बघतोय बरं का. म्हणजे मी असं नाहीच आहे, कोणीतरी दुसरं आहे. तुम्हाला एक गंमत सांगतो. पूर्वी असं होतं, म्हणजे जसजसं शास्त्र विकसित होत गेलं तर त्याच्या अलीकडची गोष्ट सांगतो. ज्याचं डोकं मोठं तो बुद्धिमान असं म्हटलं जायचं, तो हुशार. पण नंतर जसजसं काळ बदलत गेला, अभ्यास होत गेला, तेव्हा कळलं की अहो तसं काय नाहीये की डोकं मोठं असलं म्हणजे तो हुशार किंवा बुद्धिमान असं नाहीये. मग आपल्या बुद्धीचे असे एकशे वीस पैलू आणि मग ते एकशे वीस पैलूंचा विकास हा आपल्याला कसा बरं करता येईल, त्याच्यासाठीचे वेगळ्या प्रकारच्या कसोट्या आणि उपक्रम त्याची योजना केली.
आपल्या या शाळेमध्ये किंवा शालेय शिक्षणामध्ये असं मी म्हणेन की फक्त दहा टक्के बुद्धीचा वापर हा आपण करतो. म्हणजे शंभर टक्के जर बुद्धीचा विचार करायचा झाला तर आम्ही किती टक्के करतो? फक्त दहा टक्के. जर आम्ही खरंच शंभर टक्के आमच्या बुद्धीचा वापर केला तर चमत्कार घडू शकेल. तुम्ही म्हणाल की अहो कसं काय, खरंच घडू शकेल, पण ती बुद्धी वापरायची कशी, केव्हा वापरायची, कुठे वापरायची?